उदगीर येथील वेदांत राजेशकुमार वर्मा विद्यार्थ्याने स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात तिसरा क्रमांक मिळवला. विधी शाखा. लातूर. उदगीर येथील वेदांत राजेशकुमार वर्मा, जो दयानंद लॉ कॉलेज लातूरमध्ये LLB 3 वर्षे अभ्यासक्रम करत होता, 2023 ते 2024, त्याने स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात तिसरा क्रमांक मिळवून एक महत्त्वाची कामगिरी केली आहे. यानिमित्ताने त्याला दयानंद सभागृह, लातूर येथे आयोजित गुणवंत विद्यार्थी सन्मान समारंभात गौरविण्यात आले. समारंभात प्रमुख अतिथी म्हणून लक्ष्मीरामन बंकटलालजी लाहोटी, प्रमुख, दयानंद लॉ कॉलेज, लालितभाई शाह, उपाध्यक्ष, दयानंद लॉ कॉलेज, रमेश गोविंदलालजी बियानी, सामान्य सचिव, दयानंद लॉ कॉलेज, तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी वेदांत वर्मासह इतर मेरिटच्या विद्यार्थ्यांना देखील प्रमाणपत्र व सन्मान दिला गेला. समारंभात वेदांत राजेशकुमार वर्मा याच्या कष्ट आणि समर्पणाचा गौरव करण्यात आला. त्याच्या यशामुळे लातूर जिल्ह्यातील विद्यार्थी आणि शिक्षक वर्गाला प्रेरणा मिळेल, असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. या यशाबद्दल वेदांत वर्मा बलदवा आणि त्याच्या कुटुंबियांना हार्दिक अभिनंदन.